नागपूरच्या शैक्षणिक क्षेत्रासाठी अत्यंत दुर्दैवी बातमी आहे. कवी कुलगुरू कालिदास संस्कृत विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर हरेराम त्रिपाठी आणि त्यांच्या पत्नी बदामी त्रिपाठी आणि कार चालक वैभव मिश्रा या तिघांच्या मृत्यूने रामटेकसह विदर्भ हादरला आहे. 23 ऑगस्ट रोजी घडलेल्या या भीषण अपघातानंतर उपचार सुरू असतानाच सोमवारी कार चालकानेही अखेरचा श्वास घेतलाय.
नागपूर जिल्ह्यातील रामटेक येथील कवी कुलगुरू कालिदास संस्कृत विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर हरेराम त्रिपाठी आपल्या पत्नी बदामी त्रिपाठी आणि चालक वैभव मिश्रा यांच्यासह त्यांच्या मूळ गावी देवरिया, उत्तर प्रदेश येथे जात होते. 23 ऑगस्टच्या सकाळी सुमारे 6 वाजता मऊ कुशीनगर महामार्गावरील दोहरीघाट पोलीस स्टेशन हद्दीत त्यांची काळी इनोव्हा कार रस्त्याच्या कडेला उभ्या असलेल्या ट्रकला धडकली. या भीषण अपघातात डॉक्टर त्रिपाठी आणि त्यांच्या पत्नीचा जागीच मृत्यू झाला, तर चालक वैभव मिश्रा गंभीर जखमी झाला होता. उपचार सुरू असताना सोमवारी वैभव मिश्रा यांनीही अखेरचा श्वास घेतला. कुलगुरू हरेराम त्रिपाठी स्वतः वाहन चालवत होते. हा अपघात घडल्याने विद्यापीठ परिसर, विद्यार्थी आणि प्राध्यापक वर्गांमध्ये शोककळा पसरली आहे.
विद्यापीठाचे कुलगुरू आणि त्यांची पत्नी आणि चालकाचा मृत्यू ही केवळ एक कुटुंबाचीच नव्हे, तर शैक्षणिक क्षेत्रातील मोठी हानी आहे. या घटनेने पुन्हा एकदा रस्ते सुरक्षिततेचे प्रश्न अधोरेखित केले आहेत.